निफाड तालुक्यातील रुई गावात आज संतापाचा ज्वालामुखी फुटला आहे. 20 वर्षे रखडलेला रस्ता, प्रशासनाचे दुर्लक्ष आणि आता ग्रामस्थांचा रोष टोकाला. रस्त्याच्या मागणीसाठी गावकऱ्यांनी थेट आमरण उपोषण सुरू केले आहे आणि शासनाला दिली आहे 2 दिवसांची अल्टिमेटम. निफाड तालुक्यातील रुई खेडले झुंगे बोरमाथा हा जिल्हा परिषद रस्ता क्रमांक 266 गेल्या 20 वर्षांपासून पूर्णपणे दुर्लक्षित. दाट लोकवस्ती, शेतमाल वाहतूक, विद्यार्थ्यांची ये-जा सर्व धोकादायक परिस्थितीत. अपघात, उपचारात विलंब, रुग्णांचे हाल. अखेर ग्रामस्थ संतप्त. लोकप्रतिनिधींपासून तहसीलदार आणि आमदारांपर्यंत दारे ठोठावली. पत्रव्यवहार, निवेदने, पण काम शून्य. यामुळे रामदास तासकर यांच्या नेतृत्वाखाली 19 नोव्हेंबरपासून आमरण उपोषणाला सुरुवात. गावातील तासकर, रोटे, बोरगुडे, गायकवाड कुटुंबांसह अनेक नागरिक सहभागी. ग्रामस्थांचा तीव्र इशारा, 2 दिवसात निर्णय घेतला नाही तर आगामी निवडणुकांना बहिष्कार आणि नंतर उग्र आंदोलन. कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची राहील, असे निवेदन ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि लासलगाव पोलिसांना दिले आहे. आमरण उपोषणातील मुख्य मागण्या अशा आहेत. रुई खेडलेझुंगे बोरमाथा रस्त्याला त्वरित मंजुरी, रस्त्यावरील अतिक्रमण हटवावे, पाण्याच्या निचऱ्यासाठी सिमेंट पाईप व नाले, कामात अडथळा आणणाऱ्या शेतकऱ्यांवर कडक कारवाई करून पूर्ण रस्त्याची दुरुस्ती व पुनर्बांधणी करावी. रुई गावकऱ्यांचा लढा आता निर्णायक टप्प्यावर आलाय. शासनाचा निर्णय काय असणार व ग्रामस्थांचा रस्ता आणि निवडणुकीवरचा बहिष्कार या दोन्ही गोष्टी पुढील 48 तास या संघर्षाचं भविष्य ठरवणार आहेत.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.